नमस्कार, मी संयोगिता आणि आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. पाहूया आजची विशेष बातमी.
आपण पाहतात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार मेहकर येथे माजी आमदार संजय रायमुलकर साहेब यांनी जवळपास तीन कोटी रुपयांचे वारकरी भवन मंजूर करून आणले. तर या वारकरी भवनाला सुरुवात झाली असून जवळपास सत्तर टक्के काम या वारकरी भवनाचं पूर्ण झालं आहे. माजी आमदार संजय रायमुलकर साहेब हे मुळातच वारकरी असल्यामुळे वारकऱ्यांच्या समस्या, अडीअडचणी या सर्व रायमुलकर साहेब यांना माहिती आहेत. रायमुलकर साहेब यांनी मेहकर पंचक्रोशीतील वारकऱ्यांसाठी व महाराष्ट्रातून येणाऱ्या विविध वारकऱ्यांच्या सोयी सवलतीसाठी मेहकर येथे वारकरी भवन मंजूर करून दिलं आहे. ही वारकऱ्यांसाठी नव्हे तर मेहकर मतदारसंघातील सर्व वारकरी लोकांसाठी अभिमानाची बाब आहे. या संदर्भात काही वारकऱ्यांनी या वारकरी भवनाची पाहणी केली व समाधान व्यक्त केले. तर माजी आमदार संजय रायमुलकर साहेबांबद्दल गौरवोद्गार काढून त्यांचे कौतुक केले. वारकऱ्यांसाठी एवढी धडपड करून वारकऱ्यांना हक्काचं घर किंवा भवन मिळवून देणारे रायमुलकर साहेबांचे आभार सुद्धा यावेळी वारकऱ्यांनी मानले.
नमस्कार, आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. मी उद्धव फंगाळ. आपण आहोत अ, मेहकर शहरातील रामनगर या भागामध्ये. इथं एक अ, माजी आमदार संजय रायमुलकर साहेब यांच्या विकास निधीमधून वारकऱ्यांसाठी एक वारकरी भवन म्हणून बांधकाम चालू आहे. जवळपास तीन सव्वा तीन कोटी रुपयाचं हे बांधकाम सुरू आहे. सत्तर पंच्याहत्तर टक्के काम झालेलं आहे आणि एक वारकऱ्यांसाठी एक चांगली बाब त्यांनी या ठिकाणी तयार केली, एक वास्तू तयार करण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. काही वारकरी मंडळी आहे आपल्यासोबत, आपण त्यांच्यासोबत बाकीच्या गोष्टी बोलूया. महाराज जय हरी. काय नाव आहे तुमचं?
माझं गोपाल पितळे.
बरं, मेहकरचेच का?
हो, मी करतात.
बरं, तर माननीय माजी आमदार संजय रायमुलकर साहेब यांनी एक वारकरी भवन सुरू केले, जिथं आपण उभे आहेत. तर बांधकाम चालू आहे, तुम्ही पाहणी केली त्याची. सध्या एक काय सांगता येईल की वारकरी भवनाबद्दल, आमदार साहेबाबद्दल काय सांगता येईल?
आम्ही इथे वारकरी महामंडळाचे या ठिकाणी पदाधिकारी आलेलो आहोत पाहणी करण्यासाठी. काही आमच्या महामंडळाचे काही पदाधिकारी बाहेरगावी असल्यामुळे, काही दुसऱ्या अडचणीमुळे बाकीचे येऊ शकले नाही.
हं.
परंतु भागवत महाराज भिसे, बंडू महाराज राऊत, मी आम्ही या ठिकाणी पाहणी करता साठी आलो.
हो.
एक महत्त्वाचा भाग सुरुवातीला असा सांगायचा मला की महाराष्ट्र राज्याला देशातल्या इतर भागा इतर बाकीच्या सगळ्या राज्यांमधून महाराष्ट्र जर वेगळा करायचा झाला तर त्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं योगदान द्यावं लागेल वारकरी भक्ती परंपरेला.
हं. हं. बर.
कारण वा वारकरी भक्ती परंपरेने महाराष्ट्राच्या मातीला जो प्रबोधनाचा वारसा दिला आणि प्रबोधनाचं सकस खाद्य पुरवलं, त्या प्रबोधनाच्या मुशीतून महाराष्ट्राची घडण झालेली आहे.
हो. हो.
आणि म्हणून मी या माझं बऱ्याचदा सांगणं असतं की वारकरी हा महाराष्ट्राचा प्राण आहे आणि अनेक ठिकाणी अनेक गावामध्ये वारकरी भवन काही ठिकाणी झालेत, होत होते.
बर.
मेहकरला वारकरी भवन नव्हतं. आम्ही त्या ठिकाणी माजी आमदार डॉक्टर संजय रायमुलकर साहेब यांची जेव्हा जेव्हा भेट व्हायची त्यावेळेला आम्ही त्यांच्याजवळ हा मुद्दा लावून धरायचो. मी स्वतः त्यांना अनेक वेळ म्हणायचो की अनेक ठिकाणी बुलढाणालाही वारकरी भवन झालं, पण मेहकरमध्ये सुद्धा वारकरी भवनाची गरज आहे. मी तर त्यांना गमतीने एकदा म्हटलो, असं म्हटलो होतो की तुम्ही स्वतः वारकरी आहे, त्यामुळे तुम्ही स्वतःसाठी हे या या वारकरी भवनाच्या कामात लक्ष घालून हे लवकर मंजूर करा. आणि आमच्या वारकरी महामंडळाच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांच्या आग्रहाला, हट्टाला त्यांनी मान देऊन त्यांनी या ठिकाणी वारकरी भवन मंजूर करून घेतलं साधारणतः दीड दोन दीड वर्षापूर्वी. आणि ताबडतोब निधी उपलब्ध करून घेतला आणि ताबडतोब त्याचं भूमिपूजन होऊन कामाला सुरुवातही झाली. समाधानकारक अशा पद्धतीनं काम सुरू आहे. तीन सव्वा तीन कोटीचा हा प्रोजेक्ट आहे आणि आज आम्ही मुद्दाम या ठिकाणी पाहणी करण्यासाठी आलेलो आहोत. तर जवळजवळ सत्तर पंच्याहत्तर टक्के काम पूर्ण झालेलं आहे आणि उरलेलं राहिलेलं काम हे लवकरात लवकर चांगल्या पद्धतीनं, चांगल्या दर्जानुसार आणि सगळ्या स्टँडर्ड सगळ्या स्टँडर्ड प्रोसिजर फॉलो करून या ठिकाणी हे पूर्ण व्हावं अशी या ठिकाणी आमची मागणी आहे.
ठीक. काय नाही महाराज आपलं?
बंडू महाराज राऊत.
बर बर. काय सांगाल वारकरी भवनाबद्दल नेमकं आता?
सांगायचं तात्पर्य असं आहे की बऱ्याच दिवसापासून जी इच्छा होती, जे स्वप्न होतं, आज हे स्वप्न माननीय आमदार माजी आमदार संजय भाऊ रायमुलकर साहेब यांच्या माध्यमातून मेहकर तालुक्यातील जे वारकरी मंडळ आहे, जे वारकरी संप्रदायाचे जे स्वप्न आज पूर्ण त्या ठिकाणी चाललेलं आहे. आज हे भवन बघितल्यानंतर आनंद वाटला की ज्या काम प पाहिलं, कामामध्ये वापरलेलं मटेरियल पाहिलं, अत्यंत उ उत्कृष्ट द दर्जाचं मटेरियल आहे. आणि असं जे कार्य जो करतो, ज्याला वारकरी जे जाण आहे, नवे नवे तर साहेबाचं मूळ घराणंच हे एक वारकरी आहे. त्यांचे बाबा म्हणा, बाबापासून ही परंपरा चालू आहे आणि त्यांनी त्या पावलावर पाव ठेवून आज ही संप्रदायाला त्या ठिकाणी परंपरा जपलेली आहे. मला तरी वाटते की मागच्या विधानसभेमध्ये एकमेव जर माळकरी व आमदार कोणी असेल तर ते फक्त संजय भाऊ रायमुलकरच होते. बाकी मा वारकरी आहे आणि माळकरी आहे असं व्यक्तिमत्व असं दुर्लभ आहे भेटणं. आणि त्यांनी या सर्व वारकऱ्यांना एक क्षेत्र दिलं म्हणून त्यांना मानावं तितके त्यांचे आभार किंवा धन्यवाद त्या देऊ कमी आहे, याच्यावर इतकंच बोलू शकतो.
जय हरी.
जय हरी.
काय नाव आपलं?
भागवत भिसे.
बर बर. काय सांगाल हे वारकरी भवन या ठिकाणी झालेले आहे?
वारकरी भवनाच्या बाऱ्यात बोलायचं झालं तर आमदार साहेबांचा तो हट्टच होता वारकरी भवन बांधून द्यायचं. त्यांनी भरपूर प्रयत्न केले. आम्ही दोन चार ठिकाणी जागा बघितल्या, पण त्यांनी ही जागा सिलेक्ट केली कारण की ते एक वारकरी असल्यामुळं, त्यांना वारकरी जीवन जगलेले असल्यामुळं आणि वारकरीची जाण असल्यामुळं त्यांनी वारकऱ्यासाठी एक सुविधा जवळ कशी बघितली, बसस्टँड जवळ झालं पाहिजे, कारण की वारकरी रात्री बेरात्री येतात, त्यांचा एक निवारा भेटला पाहिजे.
हो.
या या हिशोबाने त्यांनी काय केलं, बसस्टँडचा जवळ पाहिलं, इथं सरकारी दवाखाना आहे, त्या दवाखान्याचे ये जाय ॲटो वगैरे सर्व लागतात, म्हणजे वारकऱ्याची बेजारी झाली नाही पाहिजे.
हम्म, हम्म.
दुसरी गोष्ट, त्यांचं जे बांधकामाचं जे मूळ पाया आहे तो त्यांनी इथला सुंदर घेतला की भविष्यात लेडीज वारकरी राहणार आहेत, जेंट्स राहणार आहेत. त्यांनी त्याचा बी असा समन्वय साधला की एका साईडला लेडीजसाठी व्यवस्था केली, एका साईडला जेंट्ससाठी व्यवस्था केली. नंतर या वारकरी भवनामध्ये खाली कार्यक्रम चालू असला, वरती जर काही जेवणाची व्यवस्था करायची असली तर वरती बी बांधून ठेवलं, दोन तळी वारकरी भवन बांधलं. म्हणजे भविष्यात वारकरी वारकऱ्याला कोणतीच अडचण नाही आली पाहिजे हे त्यांनी भरपूर काळजी घेतली.
ठीक. ही होती ही होती वारकरी मंडळी आपल्यासोबत. या ठिकाणी माजी आमदार डॉक्टर संजय रायमुलकर साहेब यांनी तीन कोटी रुपये खर्च निधी विकास निधी आणून वारकरी भवनाला सुरुवात केली आहे. वारकरी मंडळींनी सांगितलं की आमदार साहेबांनी वारकऱ्यांसाठी अतिशय चांगलं काम केलेलं आहे. आमदार साहेब स्वतःच मुळातच वा वारकरी असल्यामुळे त्यांना वारकऱ्यांची जाण होती. त्यांना भवन उभारल्यामुळे त्यांनी आमदार साहेबाबद्दल समाधान आणि कामाबद्दल सुद्धा समाधान व्यक्त केले. तुम्ही आम्हाला वेळ दिला त्याबद्दल तुमचे धन्यवाद.
जय.
बातमी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.